नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमधील काही महिलांचा हप्ता जूनपासून थांबवला आहे. तर काय कारण आहेत, त्याची पात्रता, त्याचे नियम काय आहेत हे आपण आज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता इथे की लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांचा हप्ता जूनपासून थांबवला आहे. तर त्या लाडक्या बहिणी आता संभ्रमामध्ये आहेत. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांचा अचानकपणे जूनपासून हप्ता मिळाला नाही. त्यामुळे महिला बँका, पोस्ट ऑफिसमध्ये चकरा मारून विचारणा करीत आहेत. तर काय आहे सविस्तर अशी माहिती पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांना अचानकपणे जूनपासून हप्ता मिळाला नाही. त्यामुळे त्या महिला बँक, पोस्ट ऑफिसमध्ये चकरा मारून विचारणा करीत आहेत. मात्र पैसे न आल्याचे नेमके कारण कोणीच सांगत नसल्यामुळे या महिला प्रचंड संभ्रमात असून विचारणा कुठे करावी याचीही माहिती मिळायला तयार नाही. त्यामुळे या महिलांची दिवसेंदिवस घालमेल वाढत आहे. याकरिता स्थानिक पातळीवर महिलांना पात्र की अपात्र याची माहिती मिळाली तर या महिलांचा संभ्रम निश्चित दूर होईल. मात्र याकरिता शासनाने पावले उचलण्याची गरज आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये वर्षभरापूर्वी राज्य शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. याकरिता निकष ठरवून दिलेले आहे. मात्र गतवर्षी योजना सुरू झाली तेव्हा निवडणुकीचे वातावरण होते, त्यामुळे आलेल्या अर्जांची काटेकोरपणे छाननी झाली नाही. त्यामुळे नियमात न बसणाऱ्या अनेक लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये विशेष म्हणजे पुरुषासह राज्यातील गलेलठ्ठ पगार घेणाऱ्या तब्बल बारा हजार महिला अधिकारी कर्मचारी यांनी लाभ घेतल्याचे समोर आले आहे. त्यामुळे बारा हजार महिला कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होणार आहे, ती झालीच पाहिजे. मात्र सर्व निकषात बसणाऱ्या व वर्षभरापासून दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणाऱ्या या अनेक महिलांचा जूनपासूनचा अचानक हप्ते बंद झाले आहेत. त्यामुळे या महिला दररोज बँका, पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आमचे पैसे आले का अशी विचारणा करीत आहेत. तसेच पुढे पाहू शकता की मात्र त्यांना तुमच्या खात्यात पैसे नाहीत एवढेच सांगण्यात सांगितले जात आहे. त्यामुळे महिलांचे समाधान होत नसल्याने विचारणा कुठे करावी याची त्यांना कुणीही माहिती द्यायला तयार नाही. त्यामुळे या महिलातून महिला तीव्र नारा नाराजी व्यक्त करीत आहेत. तसेच कागदपत्रे अपडेट असतानाही अचानक हप्ते बंद झाले आहेत. विशेष म्हणजे शासनाच्या कुठल्याही पोर्टलवर महिलांना अधिकृत माहितीही मिळत नाही. त्यामुळे ही योजना केवळ निवडणुकीपुरतीच होती का असाही प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच आता येथून पुढे पैसे येणार की नाही अशी चर्चाही महिलांमध्ये रंगू लागलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये अर्ज भरून घेणारे नेते आणि कार्यकर्ते गायब. तर यामध्ये गतवर्षी योजना सुरू झालं झाल्यानंतर सत्ताधारी पक्षाचे नेते कार्यकर्त्यांनी गाव, तांडे, वाड्या, वस्त्यावर जाऊन घराघरातून महिलांचे अर्ज भरून घेतले होते. याकरिता जिल्हा, तालुका स्तरावर समित्याही स्थापन केल्या होत्या. मात्र वर्षपूर्ती होताच अनेक महिलांचे जूनपासून हप्ते थांबलेले आहेत. त्यामुळे आता असा कुठे गेले अर्ज भरून घेणारे असा जाब महिलांकडून विचारला जात आहे. तसेच पुढे पाहू शकता की शासनाने योजनेचा गैर गैरवापर थांबवण्यासाठी थांबण्यासाठी केंद्र सरकारकडून प्राप प्राप्तिकर भरलेल्या कुटुंबाची माहिती मागून अर्जांची चौकशी सुरू केलेली आहे. तर या चौकशीत महिलांच्या अर्जांची तपासणी करून त्यांना अपात्र ठरवले जात आहे, ज्यामुळे केवळ पात्र महिलांनाच आता या योजनेचा लाभ मिळणार आहे असेही स्पष्ट या ठिकाणी केलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की मित्रांनो, नेमके कारण काय असण्याची शक्यता आहे ज्यांचे जूनपासूनचे जे हप्ते आहेत ते बंद झालेले आहेत. तर यामध्ये महिलांना अपात्र ठरवण्यामागील प्रमुख कारणे आहेत उत्पन्नाचे निकष. तर ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखां रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना योजना लाभासाठी अपात्र ठरवले जात आहे. तसेच पुढे पाहू शकता की इतर सरकारी योजनांचा लाभ. तर यामध्ये पी एम किसान योजना तत्सम योजनेतून नियमित आर्थिक मदत घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळलेले जात आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये त्याच्या पुढची कारणेही इथं पाहू शकता. यामध्ये चुकीची माहिती, ज्यावेळेस लाभार्थी अर्ज करताना चुकीची माहिती दिली असेल किंवा आवश्यक कागदपत्रे सादर न केल्यास त्या अर्जदार महिलांनाही अपात्र ठरवले जात आहे. तसेच पुढे पाहू शकता की पुरुष अर्जदार, तर यामध्ये ही योजना केवळ महिलांसाठी असताना काही पुरुषांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज करून लाभ घेतल्याचे समोर आलेले आहे. तसेच यामध्ये त्यांनाही अपात्र करण्यात आलेले आहे. तसेच दुसरे कारण पाहू शकता मित्रांनो की यामध्ये आधार लिंक नसलेले बँक खाते. तर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी दिलेले बँक खाते आधार कार्डशी लिंक नसल्यास अशा खात्यांवर लाभ अडतो आणि त्यामुळे अपात्रता ठरते. तर मित्रांनो, अशी काही बरीच कारणे आहेत की ज्यामध्ये लाडकी लाडक्या बहिणींना हा जूनपासून जे काही हप्ते रखडले आहेत किंवा मिळत नाही आहेत, तर याची ही कारणे पा पाहिलीत आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.